17व्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून संयुक्त अरब अमिरात इथं सुरुवात होते. आज पहिला सामना ब गटातल्या अफगाणिस्तान आणि हाँगकाँग यांच्यामध्ये अबुधाबी इथं खेळला जाणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री 8 वाजता या सामन्याला सुरुवात होईल. उद्या अ गटामध्ये भारतीय संघाचा यजमान संयुक्त अरब अमिराती यांच्याबरोबर दुबई इथं सामना होईल. या स्पर्धेतले सुपर फोरचे सामने 20 सप्टेंबरपासून सुरू होतील. दोन्ही गटामध्ये अव्वल स्थानी असलेले दोन संघ 28 सप्टेंबरला होणाऱ्या विजेतेपदाच्या लढाईमध्ये स्थान मिळवण्यासाठी प्रत्येकी 3 सामने खेळणार आहेत. महिला आशिया हॉकी स्पर्धेमध्ये भारतानं सुपर फोरमध्ये स्थान निश्चित केलंय. काल झालेल्या ब गटातल्या साखळी सामन्यामध्ये भारतानं सिंगापूरचा 12-0 अशा गोल फरकानं पराभव करत विजय मिळवला. नवनीत आणि मुमताज यांनी हॅट्रिक साधत हा विजय सहज साध्य केला. उद्या सुपर फोरमध्ये भारताची लढत अ गटातल्या कोरियाशी होणार आहे. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली. 2 वेळा ऑलिम्पिक पदक विजेती PV Sindhu या स्पर्धेत भारताचं नेतृत्व करत आहे. सिंधूचा पहिल्या फेरीचा सामना युरोपियन चॅम्पियनशिप रौप्य पदक विजेत्या डेन्मार्कच्या लाईन क्रिस्टोफर्सशी होणार आहे. पुरुष एकेरी विभागामध्ये लक्ष्य सेन देखील चांगली कामगिरी करायचा प्रयत्न करेल. पुरुष एकेरीमध्ये भारताचे HS Prannoy आणि आयुष शेट्टी असतील. किदांबी श्रीकांतचा पात्रता फेरीतला सामना थरुण मन्नेपल्ली याच्याशी होणार आहे. आणि आता बातमी हवामानाची. विदर्भामध्ये आज